श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. तुम्हाला, मला, अगदी प्रत्येकाला नेहमी वाटत असतं आणि त्यासाठीच आपण प्रयत्न करत असतो, ते म्हणजे आपल्याला यश मिळावं, अपयशाचा कधीही सामना करावा लागू नये. पण बरेच जण असे खूप लकी लोक असतात की त्यांना कधीही प्रयत्न करण्याची किंवा स्ट्रगल करण्याची गरज नसते. त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांना सगळं काही मिळालेलं असतं, कोणतीही गोष्ट प्राप्त करण्यासाठी त्यांना धडपड करावी लागत नाही. पण बरेचसे लोक असे असतात की आपल्याला प्रयत्न करावे लागतात. प्रयत्न करताना बऱ्याच वेळेला आपल्याला अपयश येतं आणि बऱ्याच गोष्टींमध्ये आपल्याला यशाची प्राप्ती सुद्धा होते, पण जे यश मिळतं ते खूप कमी असतं आणि अपयशाचा जास्त सामना करावा लागतो. मग अशा वेळेला आपण सेवा, उपाय या गोष्टी करतो. त्याच्यासोबतच आपण लॉ ऑफ अट्रॅक्शनचा सुद्धा यूज करू शकतो. लॉ ऑफ अट्रॅक्शन म्हणजे आकर्षणाचा सिद्धांत. लॉ ऑफ अट्रॅक्शन हे आपल्या सबकॉन्शियस माइंडमध्ये आपल्या ज्या काही इच्छा आहेत, आपल्या ज्या काही मनोकामना आहेत त्या जाण्यासाठी किंवा सबकॉन्शियस माइंडमध्ये त्या पाठवण्यासाठी अतिशय प्रभावशाली ठरतं. आपल्यामधली सकारात्मकता वाढवतं, आपली ओरा पॉझिटिव्ह ठेवतं, त्याचबरोबर आपल्या व्हायब्रेशन्स ज्या असतात त्या हाय ठेवतं. कारण बऱ्याच वेळेला अपयश जेव्हा येतं किंवा आपली जी परिस्थिती आहे ती सगळीकडूनच नकारात्मक होते, त्यावेळेला आपले विचार सुद्धा नकारात्मक होतात, आपली ओरा नकारात्मक होते आणि त्यामुळे आपल्या घरातील वातावरण असेल, आपल्या आजूबाजूचं जिथे आपण असतो तिथलं वातावरण, तिथली एनर्जी सुद्धा निगेटिव्ह होते. आणि कोणतीही गोष्ट करायची म्हटलं की सुरुवातीला आपल्या मनामध्ये नकारात्मक गोष्टी येतात. त्यामुळे आपण सकारात्मक असणं, आपली ओरा सकारात्मक असणं, आपले विचार सकारात्मक असणं आणि आपल्या आजूबाजूचं वातावरण सकारात्मक असणं हे खूप गरजेचं असतं. आणि बऱ्याच वेळेला आपण हेही म्हणताना ऐकलं असेल की कष्ट महत्वाचे असतात, बाकी या गोष्टी काही कामाच्या नसतात. पण नुसतं कष्ट करून सुद्धा उपयोग नाही. कष्टाला जर नशिबाची साथ मिळाली, म्हणजेच काय की कष्टाचा योग्य तो मोबदला मिळाला तर त्या कष्टाचं चीज झालं किंवा माझ्या कष्टाने माझं नशीब बदललं आपण असं म्हणू शकतो. फक्त कष्ट करतोय कष्ट करतोय आणि योग्य तो मोबदला मिळत नाहीये तर त्या कष्टाला सुद्धा काहीही अर्थ नाहीये. आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी जो तुम्हाला एंजल नंबर सांगणार आहे, ज्याला आपण इच्छापुर्ती नंबर सुद्धा म्हणू शकतो, तो आहे 1176, 1176. हा एंजल नंबर अगदी वेगवेगळ्या प्रकारे तुम्हाला जी पद्धत योग्य वाटेल त्या पद्धतीने या 4 अक्षरी नंबरचा तुम्ही आपल्या आयुष्यामध्ये वापर करू शकता आणि आपल्या ज्याही काही इच्छा आहेत, मनोकामना आहेत त्या तुम्ही पूर्ण करू शकता. आपली कामं, आपल्या गोष्टी तर आपल्याला करायच्याच आहेत, पण सकारात्मकता, कारण बघा आपलं सगळं आयुष्य हे ना आशेवर आधारित आहे. आशा ही आपल्याला जगण्यासाठी प्रेरणा देते, एक उद्देश देते की आपण बघा नेहमी जे सक्सेसफुल व्यक्ती आहेत ते आपल्याला सांगतात की तुम्ही गोल सेट करा, कारण गोल असेल तर ते गोल आपल्याला अचीव्ह करायचं आहे, याच्यामध्ये आपण सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या पद्धतीने करत जातो. त्याचबरोबर म्हणजे आपल्या इच्छा असतील, आकांक्षा असतील, मनोकामना असतील तर त्या पूर्ण करण्यासाठी आपण प्रयत्न करतो. आणि आता जरी तुमची परिस्थिती तशी नसेल तरीही स्वप्न बघा, कारण ज्या वेळेला आपण स्वप्न बघतो त्यावेळेला ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपण प्रयत्न करतो. आणि जेव्हा आपण प्रयत्न करत असतो त्यावेळेला त्या प्रयत्नामध्ये बऱ्याच वेळेला अपयश येतं, बऱ्याच वेळेला यश येतं. तर अपयशातून आपण शिकतो आणि यश मिळालं तर त्यानंतर पुढे आपण आयुष्यामध्ये काय गोष्टी करायच्या, गोल सेट करायचे, म्हणजे पुढे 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 आपल्याला यश हे मिळत जातं. त्यासाठी बघा आता मी लॉ ऑफ अट्रॅक्शनचा खूप वापर करते, मी बऱ्याचशा सेवा उपाय हे सुद्धा करते. आता मी तुम्हाला दाखवते हे माझे सध्याचे म्हणजे नॉर्मल आता जे मी वापरत आहे ते सगळे हे आहेत. मी बऱ्याच वेळा डायऱ्या सुद्धा वापरते, पण हे सगळे बुक आता मला वाटतं हे माझं संपलेलं आहे, पण हे सगळे जे आहेत रजिस्टर हे माझे लॉ ऑफ अट्रॅक्शनचे सध्याचे जे आहेत ते आहेत. मी बऱ्याच वेळेला जे जुने झालेले आहेत, भरलेले आहेत बऱ्याचशा डायऱ्या, बरेचसे रजिस्टर, वह्या, तर त्या मी डिस्कार्ड करत असते आणि जे चालू आहे ते ठेवतं. हे सध्याचे बघा हे एवढे आहेत. म्हणजे हे जे आहे हे माझं ग्रॅटिट्यूड आहे बघा, याच्यामध्ये मी रोज ग्रॅटिट्यूड ज्या गोष्टी आपल्यासोबत झाल्या किंवा जे आपल्याला हवं आहे त्या प्रत्येक गोष्टीला ग्रॅटिट्यूड व्यक्त करते, म्हणजे कृतज्ञता व्यक्त करते. ज्या वेळेला आपण ग्रेटफुल असतो त्यावेळेला आपल्याला जे हवं आहे, जे मिळणार आहे त्याच्या कितीतरी पट जास्त मिळतं आणि सकारात्मकता सुद्धा आपली वाढते. त्याचबरोबर बघा हे डिक्लेरेशनचं आहे, हे परत माझं 30, याच्यामध्ये मी म्हणजे 30 गोष्टी लिहिते, याच्यावर लिहिले बघा 30 ग्रॅटिट्यूड जर्नल, जे मी सुरुवातीला मोठं दाखवलं त्याच्यामध्ये नॉर्मल कधी 5 कधी 6 किंवा जे झालं किंवा जे मला एक आतून येतं त्याच्यामध्ये, पण याच्यामध्ये मी मोजून म्हणजे नंबर्स टाकून 30 ग्रॅटिट्यूड 30 गोष्टींना देते. परत हे आहे 555चं, हे आहे 77चं आणि हे आहे असंच एक साधं बुक. तर अशा वेगवेगळ्या गोष्टी म्हणजे आपल्याला काही ना काही काही ना काही करत राहायचं आहे. काय माहित की कोणती गोष्ट कधी आपल्यासाठी लागू होईल आणि त्यातून आपल्याला यश मिळेल. आता 1176 आपण कसा वापरू शकतो? समजा तुम्हाला प्रमोशन हवं आहे, तुम्हाला जॉब हवा आहे, तुम्हाला आई बनायचं आहे किंवा तुमचा व्यवसाय चांगला चालायचा आहे तुम्हाला, किंवा तुमच्या मुलाचं मुलीचं एखाद्या स्पेसिफिक कॉलेजमध्ये ॲडमिशन व्हावं असं वाटत असेल, तुम्हाला तुमची ट्रान्सफर एखाद्या स्पेसिफिक सिटीमध्ये व्हावी असं वाटत असेल, तुम्हाला स्वतःच्या हेल्थसाठी काही इच्छा असेल, तर त्या प्रत्येक गोष्टीसाठी, आता मी फक्त हे छोटे छोटे उदाहरण दिले, पण याच्या व्यतिरिक्त तुमची कोणतीही इच्छा असू द्या, तुमचं कोणतंही काम असू द्या जे की तुम्हाला पूर्ण करायचं आहे, त्या प्रत्येक तुमच्या इच्छेसाठी तुम्ही हा जो एंजल नंबर आहे 1176 इच्छापुर्ती नंबर हा तुम्ही वापरू शकता. आता पहिली पद्धत काय, तर जसं की आता तुमची एखादी इच्छा आहे, तुम्हाला एखाद्या कॉलेजमध्ये ऍडमिशन हवं आहे किंवा तुम्ही जॉब सर्च करताय, जॉब शोधताय आणि तुम्हाला एखाद्या स्पेसिफिक कंपनीमध्ये जॉब लागावा अशी तुमची इच्छा आहे, तर किंवा तुम्हाला स्वतःचं तुमचं घर हवं आहे, तर त्यासाठी सुद्धा तुम्ही या 1176 एंजल नंबरचा वापर करू शकता. सुरुवातीला जी इच्छा आहे त्याच अगदी 1, 2 ते 3 वाक्यामध्ये अफर्मेशन आपल्याला तयार करायचं आहे. ते कसं करायचं की ती गोष्ट ऑलरेडी झालेली आहे. आता तुम्हाला समजा टाटा कंपनीमध्ये जॉब हवा आहे, तुम्ही प्रयत्न करत आहात, तुम्ही खूप ठिकाणी इंटरव्ह्यू देत आहात, पण तुम्हाला टाटामध्ये जॉब हवा आहे, तर मला टाटा कंपनीमध्ये जॉब मिळाला आहे आणि ही ही माझी पोस्ट आहे, म्हणजे तुमची ती पोस्ट आहे, तुम्ही तिथे जॉब करत आहात आणि ही तुमची पोस्ट आहे, हे माझं पॅकेज आहे. अगदी 2 ते 3 ओळीमध्ये आपण हे अफर्मेशन तयार करायचं आणि त्याच्यानंतर 1176 लावायचं. हे तुम्ही फक्त अफर्म करू शकता कितीही वेळा तुम्ही दिवसातून, असं तुम्ही सकाळी 10 मिनिटं ठरवा, संध्याकाळी 10 मिनिटं, दुपारी तुम्हाला किंवा जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही हे अफर्मेशन तयार करून ते अफर्म करू शकता आणि त्याच्या शेवटीला 1176 लावू शकता. म्हणजे तुमच्या इच्छेला एक प्रकारचं आपण म्हणतो की पुश, पाठबळ देण्यासाठी, यश लवकर मिळावं यासाठी हा 1176 नंबर जो आहे तो मदत करतो. म्हणजे आता समजा तुम्हाला 3 BHK flat घ्यायचा आहे, तर thank you universe, I am so grateful. प्रत्येक याची सुरुवात ग्रेटफुल होऊन आणि थँक्यूने करायची असते. तर thank you universe, I am so grateful, I have my own 3 BHK flat in समजा in PCMC Pune, specific area असेल, त्याचं लँडमार्क काही असेल ते त्याच्यामध्ये लावायचं आणि त्याच्या पुढे 1176 असं तुम्ही अफर्म करू शकता. Thank you universe, I am so grateful, I have my own 3 BHK flat in Pimpri Chinchwad area Pune 1176, thank you thank you thank you या पद्धतीने. किंवा तुम्ही सुरुवातीला सुद्धा 1176 म्हणू शकता. Thank you 1176, I have my own 3 BHK flat in Pimpri Chinchwad Pune, thank you universe, thank you thank you thank you. या पद्धतीने तुमची जी कोणती इच्छा आहे ते तुम्ही तयार करायचं. आता मी इंग्लिशमध्ये सांगितलं, तुम्ही मराठीमध्ये, हिंदीमध्ये, कोणत्याही तुमच्या मातृभाषेत अफर्मेशन बनवू शकता आणि या पद्धतीने याचा वापर करू शकता. पहिली पद्धत. दुसरं काय, सेम अफर्मेशन तयार करायची आणि एक असं तुम्ही बुक करू शकता.
एक असं बुक करू शकता आणि त्याच्यामध्ये आपल्याला ती अफर्मेशन आपली लिहायची आणि त्याच्या पुढे अफर्मेशन झाल्यानंतर 1176 पुढे लिहायचं. जसं की मी सांगितलं, I have my own 3 BHK flat in PCMC Pune 1176 हे लिहिलं. सुरुवात आपल्याला thank you universe, I am so ग्रेटफुलने करायची आणि हे झाल्यानंतर परत 3 वेळा thank you thank you thank you लिहायचं. आता हा प्रश्न खूप वेळा येतो ज्या वेळेला आपण मी अफर्मेशनचं वगैरे लिहिण्यासाठी सांगते, तर ताई सगळं लिहिणं झाल्यानंतर thank you लिहायचं का प्रत्येक आपलं हे अफर्मेशन झाल्यानंतर? तर प्रत्येक अफर्मेशन झाल्यानंतर thank you लिहायचं, प्रत्येक अफर्मेशन झाल्यानंतर thank you लिहायचं या पद्धतीने. आता तुम्ही म्हणाल की किती वेळा लिहायचं, तर असं काही नाही की किती वेळा लिहायचं काय. तुम्ही एक ठरवा की मी रोज 11 वेळा माझी ही अफर्मेशन लिहिणार आहे, रोज मी 11 वेळा हे अफर्म करणार आहे किंवा दिवसातून मला वेळ मिळेल तेव्हा मी अफर्म करणार आहे, रोज मी 21 वेळा हे लिहिणार आहे. तुमच्या मनावर आहे, तुम्ही कितीही वेळा लिहू शकता या पद्धतीने. आणि तिसरं हा एंजल नंबर वापरण्याची पद्धत म्हणजे तुमच्या लेफ्ट बॉडी पार्टवर, आता हा माझा लेफ्ट हँड आहे, तुम्हाला उजवा दिसत असेल कारण हा फ्रंट कॅमेरा आहे. लेफ्ट बॉडी पार्टवर तुमच्या हातावर, तुम्ही हातावर कुठेही किंवा हातावर कुठेही तुम्ही पायावर असेल, लेफ्ट बॉडी पार्टवर तुम्ही हा जो एंजल नंबर आहे तो निळ्या पेनने लिहू शकता. ब्लू पेनने आपल्याला हे लिहायचं आहे. दिवसातून तुम्ही कितीही वेळा लिहा, फेंट झालं तेव्हा लिहा, फक्त मी सांगितलंय म्हणून लिहायचं नाही. जेव्हा आपण हा एंजल नंबर लिहितोय त्यावेळेला मी कशासाठी लिहित आहे, ती तुमची इच्छा जी आहे ती तुमच्या डोक्यामध्ये असावी. म्हणजे मी आता समजा 1176 लिहिते तर माझ्या डोक्यामध्ये की मला माझं स्वतःचं घर इथे इथे हवं आहे, त्यासाठी मी लिहित आहे, म्हणजे इंटेन्शन महत्वाचं आहे. पुढची एक पद्धत म्हणजे तुमची जी काही इच्छा आहे ती आपल्या डोक्यामध्ये ठेवायची, आपल्या मनामध्ये ठेवायची आणि फक्त 1176 हा एंजल नंबर चॅन्ट करायचा. म्हणजे जसं आपण जप करतो तसा जप करायचा, म्हणजे 1176 1176 1176 आणि आपल्या डोक्यामध्ये आपली इच्छा व्हिज्युअलाइज आपण करतोय आणि आपण चॅन्ट 1176 करतोय. या पद्धतीने 3-4 पद्धतीने आपण 1176 हा angel number day to day लाईफमध्ये वापरू शकतो. कमीत कमी 21 दिवस हा एंजल नंबर आपल्याला वापरायचा आहे आणि जास्तीत जास्त आपली इच्छा पूर्ण होईपर्यंत आपण हा एंजल नंबर वापरू शकतो. याने काय होईल की एक प्रकारचा बूस्ट मिळेल, आपली इच्छा पूर्ण करण्यासाठी जे काही अडथळे आहेत, अडचणी आहेत ते दूर होतील आणि आपली इच्छा पूर्ण होण्यासाठी नवनवीन मार्ग मिळतील, नवीन लोक मिळतील. म्हणजे ते काम पूर्ण होण्यासाठी आपल्याला जे आपण म्हणतो ना की जे वातावरण असेल तसे लोक असतील ते आपल्याला मिळतील आणि आपली ती इच्छा जी आहे ती 100% पूर्ण होईल. पण इच्छा पूर्ण होण्यासाठी पॅनिक होऊ नका, कधी होईल कधी होईल कधी होईल. आपले काम आपण करायचं, आपले कर्म आपण करायचे आणि त्यासोबत जोडीला ही गोष्ट करायची आहे. त्याच्यामुळे मी हे करते, पॅनिक होऊन कोणतीही गोष्ट करायची नाही. पॅनिक होऊन केल्यानंतर कोणतंही आपलं काम होत नाही, उलट ते बिघडतं. त्याच्यामुळे नॉर्मल राहायचं, पॉझिटिव्ह राहायचं आणि आपल्या कर्मासोबत ही गोष्ट करायची, जोडीला हे करायचं, नक्कीच यश हे आपल्याला मिळेलच मिळेल.
आणि यासाठी कोणतेही नियम नाही, कोणतेही अटी नाही, सुतक नाही, पिरियड्स नाही, कोणतंही बंधन नाही, कोणतेही नियम नाही. अगदी 12 महिने तुम्ही याचा वापर करू शकता. आणि यासाठी फक्त गरज आपल्याला निळ्या पेनची आहे आणि रेग्युलर राहणं आहे. एक दिवस लिहिला, 4 दिवस नाही लिहिला, परत 2 दिवस लिहिला, एक दिवस नाही लिहिला, फरक पडणार नाही, रिझल्ट मिळणार नाही. कंटिन्युटी प्रत्येक गोष्टीमध्ये महत्वाची असते. श्री स्वामी समर्थ.